श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यो योगिनी एकादशीचे व्रत दोन जुलै रोजी म्हणजेच उद्या सर्वांना साजरं करायचं आहे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी ही पहिलीच एकादशी आहे. या एकादशीनंतर लगेचच पुढच्या एकादशीला भगवान विष्णू चार महिने झोपायला जातात. या एकादशीचे व्रत केल्याने तुम्हाला परमपुण्य शुभफल प्राप्त होते. योगिनी एकादशीची तिथी आणि शुभ मुहूर्ताबद्दल थोडीशी माहिती आपण घेऊया. पण त्या अगोदर बघा, योगिनी एकादशी जी आहे तर त्यावेळेस भगवान श्री हरी विष्णूंचं पूजनाला विशेष महत्त्व असतं. योगिनी एकादशीचे व्रत भगवान विष्णूंच्या निद्राकाळाच्या अगदी आधी पाळले जाते. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून चार महिने क्षीरसागरात झोपतात. एकादशी व्रत आणि आषाढ महिना हे दोन्ही श्रीहरींना प्रिय आहे, त्यामुळे या एकादशीचे महत्त्व इतरांपेक्षा विशेष मानले जाते. योगिनी एकादशीची शुभ तिथी, महत्त्व, शुभयोग कोणकोणते आहेत त्याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. एक जुलै रोजी सकाळी दहा वाजून सत्तावीस मिनिटांनी ही एकादशीची तिथी जी आहे तर ती चालू होईल आणि त्याची समाप्ती ही दोन जुलै रोजी सकाळी आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी होईल. दोन जुलै रोजी आपल्याला एकादशीचं व्रत पाळायचं आहे, कारण उद्या तिथीनुसार एकादशी तिथीला निर्जला एकादशीनंतर आणि देवशयनी एकादशीच्या आधी येत असते. त्यानंतर हे व्रत केल्याने आपल्या घरात, तुमच्या घरात सुखसंपत्ती, पैसा, समृद्धी येते आणि तुम्हाला सुख समृद्धी मिळते. भगवान विष्णू योगनिद्रात जाण्यापूर्वी या एकादशीला पूजा, भजन, कीर्तन करण्याचे विशेष महत्त्व आहे असे मानले जाते. या दिवशी आपल्याला देवांचा आशीर्वाद मिळतो आणि हा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबावरती पण राहतो. यावेळी योगिनी एकादशीला त्रिपुष्कर योग आणि सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहेत. सर्वार्थ सिद्धी योग हा पहाटे पाच वाजून सत्तावीस मिनिटांपासनं ते दुसऱ्या दिवशीपर्यंत पहाटे चार वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि त्याचबरोबर त्रिपुष्कर योगसुद्धा आहे. त्यामुळे जर एखादं नवीन काम चालू करायचं असेल तर या दिवशी आवर्जून करू शकतो. त्याचबरोबर योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या संपूर्ण घराची साफसफाई करून घ्यायची आहे. सकाळी उठल्यानंतर, सकाळी ज्यावेळेस प्रथम आपण झोपेतून उठतो तर त्यावेळेस प्रथम श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. कराग्रे वसते लक्ष्मी या मंत्राचा जप करायचा आहे आणि श्रीहरी विष्णूंचं स्मरण झाल्यानंतर आंघोळ करायची आहे आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. कारण का आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं.
ज्यावेळेस एकादशी असते तर त्यावेळेस गंगा स्नानाला विशेष महत्त्व असतं. पण गंगा स्नान प्रत्येकाला करणं शक्य नसतं. आपल्या जीवनामध्ये जे काही वाईट शक्ती, नकारात्मक नकारात्मकता असते, करणे बाधा असतात, शत्रुदोष, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, दारिद्र्य जे असतं तर ते संपून जाण्यासाठी आणि जो काही त्रास आपल्याला होत आहे तर तो सर्व त्रास संपून जावा यासाठी आंघोळीला विशेष महत्त्व असतं. आपल्या गरुड पुराणामध्ये सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो तर त्यावेळेस आपले पूर्वज आपल्या अवतीभोवती असतात आणि एखाद्या परमेश्वराचं नाव ज्यावेळेस आपण घेतो तर त्यावेळेस त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते. आता या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. गंगा स्नानाचं पुण्य मिळेल आणि त्याचबरोबर श्रीहरीची कृपासुद्धा आपल्यावरती होईल. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपले दोन्ही हात एकमेकांवरती घासायचे आहेत, डोळ्यांना लावायचे आहेत. श्री हरी विष्णूंची मूर्ती फोटो तुमच्या समोर आणायचे आहेत आणि त्यानंतर त्यांचं स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तुमच्या मनात एखादी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी जात असताना तुम्हाला तुम्ही गार पाणी किंवा थंड पाणी घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला त्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. आता कोणत्या वस्तू? सर्वात प्रथम जर तुमच्याकडे असेल तर कच्चं गाईचं जे दूध असतं तर ते आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र आणि आवळ्याचा रस टाकायचा आहे. आवळा जो सर्वांनाच माहीत आहे की त्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा निवास असतो. तर हा आवळा अतिशय पवित्र असतो आणि एकादशीला ज्यावेळेस आपण आवळ्याने स्नान करतो तर त्यावेळेस कितीही प्रखर पितृदोष, वास्तुदोष असू द्या तर तो दूर होऊन लक्ष्मी प्राप्ती ही आपल्याला होत असते. तर तुम्ही कोणत्याही मेडिकल जे असतं तर तिथे तुम्ही गेला तर तुम्हाला हा आवळ्याचा रस मिळून जातो. तर तो आवळ्याचा रस तुम्ही आणून पाण्यामध्ये एक दोन चमचे टाकायचा आहे आणि त्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता जर तुमच्या आजूबाजूला आवळ्याचं झाड असेल तर आवळ्याच्या जे पानं असतात तर ती थोडीशी मिक्सरमध्ये फिरवायची आणि पाणी टाकून त्याची जी प्युरी तयार होते तर ती प्युरी जी आहे तर ती तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकून त्यांनीसुद्धा तुम्ही आंघोळ करू शकता. तर असा हा अगदी साधा आणि सोपा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर प्रत्येक एकादशीला तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे होतील. आणि आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.